नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, Nandadeep नेत्रालय येथे मी नेत्रचिकित्सक म्हणून काम करतो. आमच्याकडे रोज बरेच रुग्ण येत असतात एक खास समस्या घेऊन की त्यांच्या डोळ्यासमोर जाळ्या, ठिपके, लाईन्स, रेषा अशा वेगवेगळ्या स्वरूपात त्याचं डिस्क्रिप्शन होऊ शकतं, हे दिसत असतात आणि हे डोळा हलवला की ते हलतात. आणि बऱ्याचदा पांढरं बॅकग्राऊंड असेल किंवा आभाळाकडे बघितल्यावर किंवा व्हाईट स्क्रीनकडे बघितल्यावर हे जास्त प्रमाणात दिसतात. याला आम्ही आमच्या भाषेमध्ये floaters असं म्हणतो किंवा याला vitreous डिजनरेशन्स असंही म्हणतात. तर हे floaters का तयार होतात? तर आपला जो लेन्स आहे आणि मागे पडदा आहे याच्यामध्ये डोळ्यामध्ये एक vitreous नावाचं जेल तयार झालेलं असतं आणि लहानपणापासून ते फॉर्म असतं. आणि हे जेल जे आहे ते जसं जसं वय वाढत जातं तसं त्याचं लिक्विफिकेशन म्हणजे त्याचं पाण्यामध्ये रूपांतर करणं हे चालू होत असतं आणि जसं वय वाढतं तसं याचं प्रमाण वाढत जातं. ज्यावेळी त्याचं पाण्यात रूपांतर होतं त्यावेळी बा बारीक बारीक पाण्याचे थेंब आत तयार होतात आणि तो जेलमधला काही भाग हा जो असतो तो तुटून बाजूला होतो आणि तो डोळ्यासमोर फिरायला लागतो. तर हेच तुम्हाला floaters म्हणून दिसतात. डोळा हलवला की ते हलतात, कारण हा जेलसारखा असल्यामुळे डोळ्यामध्ये त्याची हालचाल होत असते. आपण उजवीकडे बघितलं की तो थोड्या वेळानं उजवीकडे जातो, डावीकडे जातो. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की याच्यामुळे तुमच्या दृष्टीला कुठलाही त्रास होत नाही. सगळ्यात लोक बऱ्याच लोकांना ज्यावेळी ते पहिल्यांदा दिसायला लागतात floaters, त्यावेळी काय असतं की त्यांचं सारखं लक्ष त्याच्यावर असतं की मला आता दिसतायत floaters का नाही दिसत आहेत, आणि त्याच्यामुळे ते डिस्टर्ब होतात. अन्यथा त्यांना वाचनामध्ये, लिहिण्यामध्ये, कुणाशी बोलताना त्यांचा चेहरा बघण्यामध्ये किंवा दूरचं बघण्यामध्ये या फ्लोटर्समुळे कुठलाही त्रास होत नाही. अर्थात त्यांना हे जाणवत असतात कारण ते असतातच डोळ्यामध्ये म्हणून. त्यामुळे तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला ते बिलकुल जाणवून पण येत नाही. जसं बऱ्याचदा मी पेशंटना सांगतो की आता तुम्ही माझ्याशी बोलताय, आता तुम्हाला दिसतात का floaters, तर त्याचं उत्तर नाही असं असतं. कारण जर तुम्ही बसलाय नुसतं आणि काही न करता तुम्ही डोळे फिरवत बघताय की ते floaters दिसतात की नाही, तर तुम्हाला नक्कीच ते दिसतील. मला स्वतःला गेल्या जवळजवळ पंधरा वर्षापासून हे floaters दोन्ही डोळ्यात आहेत आणि तुम्ही जे सांगता त्याचप्रमाणे मलाही दिसतात. डोळा हलवलं की काही जाळीसारख्या गोष्टी किंवा पाण्यासारखी वलय किंवा रेषा, ठिपके वेगवेगळ्या आकाराचे. रुग्णाला असं वाटत असतं की मी जे सांगतोय तो डॉक्टरांना लक्षात येत नाही, काय आकृत्या दिसतात मला, पण या वेगवेगळ्या आकृत्या या पाण्याच्या आतल्या लेयर्समधल्या चेंजेसमुळे होत असतात आणि ते अतिशय नॉर्मल आहे, याच्यासाठी घाबरण्याची काही गरज नाही. पण तुम्हाला केव्हा दाखवणं गरजेचं आहे? सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही आत्ताच रिसेंटली जर floaters नोटीस केले असतील किंवा आत्ताच हे floaters वाढले असतील तर मात्र तुम्ही लगेच दाखवणं गरजेचं आहे. त्यानंतर दरवर्षी तुम्ही डोळ्याच्या पडद्याची तपासणीही करत राहणं हे अतिशय गरजेचं आहे. फ्लोटर्समध्ये वाढ झाली किंवा डोळ्यासमोर चमकल्यासारखं सतत दिसायला लागलं तर मात्र पडद्याची तपासणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त फ्लोटर्समुळे तुमच्या दृष्टीला कुठलाही त्रास होत नाही, त्यामुळे याच्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये फ्लोटर्सचं प्रमाण जास्त असतं? सगळ्यात पहिलं, जर डोळ्याला तुम्हाला नंबर असेल, तुमचं नुकतंच जर काही डोळ्याचं ऑपरेशन किंवा लेझर ट्रीटमेंट झालेली असेल तर डोळ्यामध्ये हे floaters होण्याचं प्रमाण जास्त असतं. आणि जे नॉर्मल आहे, मी सांगितलं तसं तुम्हाला कधी वाढ वाटली फ्लोटर्समध्ये तर जरूर तुम्ही नेत्र तपासणी आणि खास करून पडद्याची तपासणी करून घ्या. अन्यथा अन्यथा या फ्लोटर्समुळे कुठलीही घाबरण्याची गरज नाही. धन्यवाद.